AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
दरवर्षी दिवाळीच्या सणामध्ये होमगार्डचे मानधन थकीत राहत होते, परंतु यावर्षी अवघ्या दिवाळीचा सण दोन दिवसांवर असताना सरकारने जिल्ह्यातील गृहरक्षक दलाचे मानधन अंदाजे चार अंश दोन कोटी रुपयांच्या अनुदानाचे वाटप करण्यात आले आहे. यावेळी होमगार्डची दिवाळी हे गोड झाली आहे. प्राप्त माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की महाराष्ट्रात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याच्या उद्देशाने होमगार्ड सेवा ही अविरतपणे सुरू असून गणपती उत्सव, दुर्गा उत्सव आणि निवडणूक बंदोबस्त किंवा इतरही उत्सव वर्षभर पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून हे गृहरक्षक दलाचे जवान आपली नोकरी सांभाळत असतात. या नोकरीमध्ये त्यांना मानधनावर काम करावे लागते आणि अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेले मानधन त्यांना वेळोवेळी सणासुदीच्या कालखंडात मिळत नाही. त्यामुळे दरवर्षी त्यांना नैराश्य प्राप्त होत होते. परंतु यावर्षी शासनाने ऐन दिवाळीच्या पूर्वसंध्येला त्यांच्या खात्यामध्ये त्यांचे मानधन जमा केल्याने प्रशासनाचे होमगार्ड बंधूंनी आभार मानले आहे. यावर प्रभारी अधिकारी होमगार्ड उपपथक अहेरीचे जे जे काझी काय म्हणतात ते आपण जाणून घेऊया.
मी जलीलुद्दीन काझी, होमगार्ड अ, प्रभारी अधिकारी, अहेरी अ, उपपथक, गडचिरोली जिल्हा. अ, यंदा आमच्या दिवाळीचे मानधन दिवाळीच्या पूर्वी मिळाल्यामुळे अ, होमगार्डामध्ये होमगार्ड बंधूमध्ये आमची एक अ, आनंदाची अ, लहर पसरलेली आहे. दरवर्षी होमगार्डचे मानधन दिवाळीनंतर मिळत होते. यावर्षी आम्हाला खुशीची बाब हे आहे की आमचे जिल्हा समादेशक home guard additional S P sir Gokulji अ, सर अ, व आमचे होमगार्डचे कर्मचारी बंधू, या होमगार्डचे कर्मचारी वर्ग गडचिरोली जिल्ह्यातील यांनी रात्रंदिवस अ, अ, मेहनत करून हे आमचे मानधन दिवाळीच्या पूर्वी दिल्यामुळे अ, खूप आनंद झालेला आहे.
सर्व बंदोबस्तांचा मानधन होमगार्ड्सच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आले आहे. कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या आणि आपत्कालीन परिस्थितीत मोलाची भूमिका बजावणाऱ्या होमगार्ड जवानांना वेळेवर व हक्काचे अनुदान मिळाल्याने त्यांच्या कुटुंबामध्ये उत्साहाचे वातावरण आहे.